खडवली पूर्व येथील गुड्डू बिल्डर याचे मनमानी कारभाराचे चित्र समोर आले आहे. अल्मास पार्क येथील डेनिसच्या टाक्या खुले असल्यामुळे सर्व सांडपाणी थेट भातसा नदीमध्ये जात आहे. तसेच हे सांडपाणी अख्ख्या गलीबोळात पसरल्याने आरोग्याचा मोठा धोका निर्माण होत आहे. शाळकरी विद्यार्थी, लहान मुलं व वयोवृद्ध यांच्यावर आरोग्यावर परिणाम होताना दिसत आहे. या परिसरामध्ये सांडपाणी व घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात साठत आहे. प्रशासन मनावर कधी घेणार असा प्रश्न अल्मास पार्कमधील रवींद्र वाकडे यांनी प्रशासनास विचारत आहे. तसेच या गुड्डू बिल्डरवर कारवाई होणार का असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. कॅमेरामॅन मंगेश तरमालेसह मनोज ताटे, खडवली.
आणि इथली अवस्था इतकी बेकार आहे की सर्व सांडपाणी इथं साठलेले आहे. हे लोक कुठलंच नियोजन करत नाही. तर आपण जाणून घ्या या रहिवासीची काय बोलत आहे.
इथला मी एक रायगावचा स्थानिक म्हणून रवींद्र वाकडे माझं नाव आहे. त्याच्यानंतर ना हा सोसायटीचा रोड आहे. सोसायटीचा रोड आहे तो एक गुड्डू बिल्डर इथलाच आहे. तर त्याने हा रोडवर त्याने आज संडासचा टाकी इथं बनवलेली आहे. तर इथं लहान मुला, छोटी मुला, अजून मोठी माणसं या त्या लोकांना इथला धोका आहे. आणि त्याच्यानंतर त्याला मी बोलायला गेलो तर त्याची उडीत भाषा जी येते आपल्याला, तर तुम्हाला जे काय करायचे ते तुम्ही ते करा, ते मी हे खड्डा काय बंद करणार नाही. म्हणजे हा त्यांच्यावर कोणाचा सपोर्ट आहे तेच मला समजत नाही.
हे किती दिवसापासून?
आज ह्या गोष्टी करता आज एक वर्ष झालं ह्या गोष्टीला.
मागं तर आपण कारवाई केली होती, पण पुन्हा तसं जसं आहे तसंच आहे.
पुन्हा पुन्हा तसंच येते, कारण की ते उपाय अजून काय निघालाच नाही.
यावर काही उपाय काय आहे?
मी वारंवार आता ग्रामपंचायतीला मी अर्ज बी केलेले आहे, काल मी अर्ज केलेले. त्यानंतर तो गुड्डू मला बोलायला लागला तर तुला जे काय करायचे ना ते कर. ते कोणाचा त्याच्यावर एवढा सपोर्ट आहे ते मला काही कळत नाही अजून.
गुड्डू हा कोण?
गुड्डू हा बिल्डर आहे काही
पुरा बिल्डिंगचा?
हा, पुरा इथला आपल्या या रूमचा बिल्डर आहे की एक त्या साईडला साईड चालू मोठी आहे, तिथला एक बिल्डर आहे.
हा, जसे की आपण या या भागामध्ये ही परिस्थिती बघू शकता. हे सर्व साठलेले सांडपाणी थेट नदी पात्रात जातात आणि तेच लोक आपण पाणी पित आहोत. आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. प्रशासन याच्यावर कारवाई करणार की नाही करणार असा प्रश्न सतत आहे.